नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महापुरामुळे सर्वत्र जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. नदीकाठी असलेल्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने अनेकांची मोठी अडचण झाली आहे. पण प्रशासन आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे पूरग्रस्तांना दिलासा आणि आधार देण्यात आलेला आहे. एकमेकांना मदत सहकार्य करणे हीच खरी माणुसकी आहे आणि या पूरग्रस्तांना शासन सर्वतोपरी सहकार्य करण्यास कटिबद्ध राहावे, सर्वांनी सुद्धा सहकार्य करावे असे मत सातवे जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती कावेरी यांनी केलेलं आहे. आज जनवाड येथील कन्नड शाळेच्या पूरग्रस्त छावणीला त्यांनी भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी असलेल्या पूरग्रस्तांची माहिती घेतली. जनवाड येथील काही भागात प्रत्येक वर्षी पुराचं पाणी येत असतं, त्यामुळे शेतातील नागरिक या निवारा केंद्रात आसरा घेतात, त्यांची जनावरं या ठिकाणी आणण्यात येतात. जनवाड येथे एकशे अठरा लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तीस लोकांची या निवारा केंद्रात व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच तीनशे एकोणतीस जनावरांची स्थलांतर करण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी पूरग्रस्तांचे विशेष असे लक्ष देऊन त्यांची सोय केली जात आहे. आपणही एकमेकांना मदत करून त्यांना धीर देण्याचं कार्य केलं पाहिजे असंही शेवटी श्रीमती कावेरी यांनी सांगितलं आहे. या प्रसंगी तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, दिवाणी न्यायाधीश हरीश पाटील, प्रधान दिवाणी न्यायाधीश महादेव कनट्टी, अतिरिक्त दिवाणी न्यायाधीश श्रीमती तृप्ती धरणे, उपतहसीलदार पी बी शिलवंत, तालुका आरोग्य अधिकारी सुकुमार भागाई, पशुवैद्यकीय अधिकारी अरुण सांगरिळे, नोडल अधिकारी शिवानंद शिरगावे, ग्रामपंचायत अध्यक्ष श्रीमती काशीबाई चौगुले, उपाध्यक्षा सरोजिनी कोरे, पी डी ओ शिवानंद गुड्डनवर, आरोग्य अधिकारी बिलोल जोशी, तलाठी पी बी गलगी, सुनील सवनूर, निवारा केंद्राचे अधिकारी एस एच जाधव यांच्यासह पशुवैद्यकीय आरोग्य, महसूल, पोलीस, ग्रामपंचायत विभागाचे सर्व अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.